कमिशनसाठी आपल्या कुर्डुवाडीतल्या काही बड्या नेत्यांनी मी कुर्डुवाडीचा बाप आहे असं काहीतरी बोलून हा रस्ता नगरपालिकेच्या ताब्यात घ्यायला लावला.
नगरपालिकेनंच हे ठेकेदारी देऊन हे काम करून घेतलेलं आहे. जर हे काम लवकरात लवकर नाही झालं तर इथे सगळी झाडी लावून घेणार आहे.
नमस्कार, मी विक्रमसिंह परबत, संपादक एस एन पी न्यूज. आपण आता कुर्डुवाडीतील पंढरपूर अ, रोडच्या बाजूला असलेल्या गोरे वस्ती इथे आलेलो आहोत. इथली तुम्ही परिस्थिती बघू शकता, पाणी किती अ, खोल आहे. आता तिकडे तर कमरे इतकं पाणी आहे, पण आपण तिथं जाऊ शकत नाही. इथल्या ज्या स्थानिक महिला आहेत आपण त्यांना विचारूया की अ, नेमकी इथं कशामुळं पाणी साठतं आणि त्यांना याचा काय त्रास होतो.
आम्हाला पोट पहिला कसा मोठा वडा होता ना, तसा आमचा पहिल्यासारखा वडा करून द्या. ही सगळ्या नळ्या काढून टाका.
हां हां
आता आम्ही आठ दिवस झालं पाण्यामध्ये आहेत. हा, आमची सोय करा, नाही तर मग आम्हाला चांगली घरं तर बांधून द्या. हा, ही पूल केल्यापासून आमच्या घरात पाणी येते. आज आठ दिवस झाला आम्ही सगळे पाण्यात.
हम्म.
आमचं घर तर पूर्ण पाण्यात आहे. आम्ही आठ दिवस झालं पाण्यातच आहे, तरी सुद्धा आम्हाला ते रस्ता तुम्ही बनवून द्या आणि ते पूल ब्रिज असल्यासारखा करून द्या आम्हाला.
हा, मोठा मोठा करून द्या.
पहिला खाली होता तसा करून द्या.
हा, पहिला जसा होता तसा करून.
पहिला जसा खाली होता तसा करून द्या. आमचं पाणी थांबत नाही इथं, पाणी निघून जाते.
म्हणजे ते ब्रिजचं काम व्यवस्थित नसल्यामुळे इथं पाणी साठतं.
ब्रिजचं काम व्यवस्थित झालं नसल्यामुळे असं झालं, बाकीचं काय नाही होत. पहिलं पाणी पळत जात होतं, असं म्हणजे टाइमच येत नव्हता. जी पूल आहे ना ती खालीच पाहिजे आम्हाला. ही वर घेतल्यामुळं असं पाणी चटतंय, आमच्या घरामध्ये येते.
या महत्वाची गोष्ट एकच आहे की ज्या वेळेस आम्ही पाण्याच्या बाबतीत नगरपालिका प्रशासनाला बोलतो त्यावेळेस नगरपालिका प्रशासन म्हणतंय की हे कुर्डू हद्दीत येतंय. कुर्डू हद्दीमधनं जर आम्ही कोणाला म्हणलं तर ते म्हणतात की नगरपालिका प्रशासनात थांबवून पूल करून घेतलेला आहे. पूल केलाय, त्याच्यामध्ये एक एकच एक एक मीटरचे नळ्या टाकलेत, नळे पण मोठे टाकलेले नाहीत आणि चारच नळे आहेत. आणि पूल एवढा मोठा बनलाय की जवळपास सहा ते आठ नळ्या बसायला पाहिजेत आणि चारच नळ्या टाकल्यात. पलीकडे पाणीच जात नाही. त्याच्या अगोदर नगरपालिका प्रशासनानं वडा क्लिअर करायचं काम सुद्धा कुठल्याही प्रकारचं केलेलं नाही. आणि जर आत्ताची परिस्थिती बघितली तर तीन दिवसाच्या आतमध्ये दुसऱ्यांदा पाणी लोकांच्या घरात शिरलेलं आहे. ह्या मावशींनी परवा दिवशी पूर्णपणे घर सगळं स्वच्छ करून पाणी आल्यानंतर क्लिअर केलेलं होतं. आज परत तेवढंच पाणी त्यांच्या घरात आहे. आणि हे तर कुठलाही नगरसेवक येत नाही, कुणीही येत नाही. आम्ही पूर्णपणे आधांतरी असल्यासारखं आहे. आम्ही मतदान करायच्या टायमिंगला दिसतोय, कर भरायच्या टायमिंगला आम्ही दिसतोय, पाणीपट्टी तुम्ही आमच्याकडनं घेताय, घरपट्टी तुम्ही आमच्याकडनं घेताय, तुम्ही आम्हाला कुर्डवाडीत पण कन्सिडर करताय, तुम्ही आम्हाला कुर्डूमध्ये पण कन्सिडर करताय. मग ऐन टायमाला ज्यावेळेस आमची घरं बुडायला लागते त्यावेळेस आमच्यापर्यंत येणारा कोण कुठं आहे? आमच्यासाठी कोणच उभा राहत नाही. लहान लेकर आहेत, प्रेग्नंट वुमन, हे ते सगळेजण आहेत तिथं, प्रत्येकाच्या घराने काही ना काही तर प्रॉब्लेम आहे. ह्याच्यासाठी आम्ही दररोजच संध्याकाळी कोणाला फोन लावत बसून आम्हाला उपयोग नाही होणार त्याचा. आणि कुठलेही आम्हाला कोणीही रिस्पॉन्स देत नाही.
बघा, ह्या पुलावरती पाणी साठल्यामुळं बसला सुद्धा बस स्टँडकडे जाता येत नाहीये. प्रवाशांचे किती हाल होत असतील. आपण सध्या पंढरपूर रोडवरील म्हणजे ज्या महिला मगाशी सांगत होत्या की ज्या पुलामुळे त्यांच्या घरामध्ये पाणी शिरतंय तोच हा पूल आहे. कुर्डोडीकरांनी म्हणजे इतकी वर्ष झालं ह्या पुलाचं काम दोन हजार तेवीसला या पुलाचं काम मंजूर झालेलं आहे. पूर्वी हा पूल सांगोला ते कुर्डवाडी अं, या योजनेअंतर्गत M S R D C म्हणजे रस्ते अं, विकास महामंडळ यांच्याकडे हा पूल आणि हा संपूर्ण पंढरपूर ते सांगोल्यापर्यंतचा रस्ता होता. परंतु कमिशनसाठी आपल्या कुर्डोडीतल्या काही बड्या नेत्यांनी मी कुर्डोडीचा बाप आहे असं काहीतरी बोलून हा रस्ता नगरपालिकेच्या ताब्यात घ्यायला लावला. ह्या पुलाला कुर्डोडीकर खर्जुला पूल असं म्हणतात आणि ह्याच पुलामुळं सगळ्या गोरे वस्तीवरच्या लोकांच्या घरामध्ये अक्षरशः पाणी जात आहे. हा पूल अ, ज्या गावाच्या म्हणजे भौगोलिक हद्दीत ज्या गावाचे येतो ते कुर्डू गावचे ग्रामस्थ आपल्यासोबत अ, आहेत, आपण त्यांना विचारूया.
अं, दोन्ही बाजूला म्हणजे कुर्डवाडी टेंभुर्णी रोड असेल, कुर्डवाडी पंढरपूर रोड असेल, ह्या दोन्ही बाजूचं जे हद्द आहे ही हद्द कुर्डू ग्रामपंचायतच्या हद्दीत येत आहे. पण ही जी काम झाले आज ती कुर्डवाडी नगरपालिकेने केले. ज्या वेळेला हे काम चालू होतं त्यावेळेला आमच्या कुर्डू ग्रामपंचायतचे वास्तविक पाहता त्यांनी एन ओ सी घ्यायला पाहिजे होती, ती सुद्धा घेतलेली नाही. पी डब्ल्यू डीनं हे अं, नगरपालिकेकडे वर्ग केलं आणि नगरपालिकेनं हे काम करत असताना अतिशय कुचक्या मनानं, म्हणजे याचं एस्टिमेट खूप मोठा आहे, पण कुचक्या मनानं ह्या अं, पुलाचं काम झालंय. ही पूल म्हणजे ही एक बेंदवाडा म्हणजे सीना नदीची एक उपनदी असल्यासारखा बेंदवाडा आहे, ही काही बारका नाही आहे. आणि ह्या उपनदीला नळ्याचा पूल तीन आणि चार नळ्याने ही बागत नाही. आज पोतवर ह्या न ह्या पुलातनं कित्येक लोक वाहून गेलेल्याचा पहिला पाठीमागातला इतिहास आहे. आणि ही नळ्याचा पूल करणं ही किती धोकादायक आहे. दोन्ही बाजूचं आज ट्रॅफिक जाम आहे, म्हणजे कंटिन्यू थोडा जरी पाऊस पडला तर लगेच पुलावरनं पाणी वाहतंय आणि इथलं ट्रॅफिक बंद होतंय. त्यामुळं नगरपालिका ह्या सगळ्या गोष्टीसाठी आता सध्याच्या घडीला तर जबाबदार आहे. आणि मग प्रशासन काय झोपी गेलंय काय, गेले सात वर्ष झालं प्रशासक म्हणून आज इथं काम करतंय. मग हे प्रशासक इथं अजून आलेलं नाही. ग्रामपंचायत आली या रात्री ती कटाड थोडंसं आम्ही तोडफोड करून कुठंतरी पाणी त्या वस्तीतलं लोकवस्तीतलं कमी करण्याचं काम केलंय. आताही आम्ही या ठिकाणी जे सी बी मशीन घेऊन आलो की कटाड तोडून आज त्या लोकवस्तीत जवळजवळ कमरेइतकं पाणी आपण जाऊन बघितलं असेल. ते वास्तव सध्या दाखवणं गरजेचं आहे लोकांना की ही जी काम अशीच कामचुकारपणानं काम झालंय, दोन रुपये राहायचे इथून त्या ठेकेदारानं काम केलंय, हे चुकीचं काम झालंय. ह्याचा पुनर्विचार होऊन आम्ही आता एक नगरपालिकेला असेल, अं, जिल्हाधिकारी साहेबांना असेल, तहसील प्रांत सगळीकडे आम्ही एक आता निवेदन देणार आहे. जर हे काम लवकरात लवकर नाही झालं तर इथे सगळी झाडी लावून घेणार आहे. कारण एक अं, चांगल्या पद्धतीचं असंच आंदोलन केलं तर या शासनाचं डोळं उघडत्यालं, अन्यथा डोळं उघडणार नाही. तर ही सगळी वस्ती आज जी पाण्याखाली आहे त्याला जबाबदार नगरपालिका आहे, ठेक संबंधित ठेकेदार आहे.
चव्वेचाळीस लाख रुपये बजेट असलेल्या ह्या पुलाचं काम ॲक्च्युली चार गाळे म्हणजे नळ्यांचं तर नव्हतंच, परंतु चार गाळे असे असणारा हा मोठा पूल मंजूर होता. परंतु एका बड्या नेत्याने आठ लाख रुपये कमिशन घेतलं होतं. मग त्या ठेकेदाराला हे परवडणार कसं? तर याला जबाबदार फक्त नगर परिषद प्रशासन नाही, तर तो आठ लाख रुपये कमिशन घेतलेला एक बडा नेताही जबाबदार.